विंचूर परिसरामध्ये रात्रभर जोरदार पाऊस झाल्यानं किसनवाडी रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला असून शेतकरी वर्ग आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल सुरू झालेत रस्ता लगतच उभारण्यात आलेल्या बंधाऱ्याची उंची रस्त्याच्या बरोबरीनं घेतल्यानं बंधाऱ्यातील पाणी थेट रस्त्यावर आलं असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय शाळेकरी विद्यार्थी शेतकरी आणि महिलांना या रस्त्यावरून ये जा करण्यात जीव मोठे धरावा लागत आहे सध्या रस्त्यावरील पाणी इतकं वाढलं की वाहतुकीलाही धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे नागरिकांचं म्हणणं आहे की उद्या एखादा विद्यार्थी किंवा नागरिकाचा पाय घसरून बंधाऱ्यात पडून अनर्थ झाला तर याला जबाबदार कोण धरायचं शासनाला की बंधाऱ्याची उंची चुकीनं वाढवणाऱ्या अभियंत्याला असा सवाल निर्माण झाला नागरिकांची ठाम मागणी आहे की बंधाऱ्याच्या कडेला रस्त्यालागत संरक्षणात्मक कथडा भिंत उभारावी जेणेकरून अपघात टाळले जातील या संदर्भात बंडू सालकाडे साईराम दरेकर योगेश जवघाले शिवाजी सालकाडे नंदकिशोर पवार मधु सालकाडे भास्कर शिंदे या नागरिकांनी संताप व्यक्त करून प्रशासनानं तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी केली आहे दरम्यान शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान होत असून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ये जा करताना धोका पत्करावा लागत आहे त्यामुळे प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे त्या रोडच्या लगत जो बांधारा झाला त्या बांधाऱ्याची इंजिनिअरनं सांडवेची उंची एवढी घेतली की ती रोडच्या लेवलला झाली त्या रोडच्या लेवलला असल्यामुळं सगळ्या रोडवर पाणी येऊ राहिलं आणि इथून रोज शंभर विद्यार्थी शाळेत जातात पहिली ते बारावीपर्यंत सगळे विद्यार्थ्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी राहतं आणि उद्याला जर एखादा विद्यार्थी जर सरकून बांधाऱ्यामध्ये गेला आणि तो मृत्यू पावला तर त्या इंजिनिअरवर आम्ही सदस मधुष्यवादाचा गुन्हा दाखल करू याच्यानंतर त्यांनी त्याची दखल त्वरित घ्यावा ही आमची सर्व ग्रामस्थांची कळकळीची विनंती खाली एक ठेटाळा विंचू ठेटाळा रोड आहे त्या एवढ्या पुलाची उंची कमी आहे कारण तिथून आता फक्त थोडासा पाऊस झाला तरी तिथून रस्ता बंद झाला आहे पणला जाता येऊ नाही राहिलं सगळ्या गाड्या रोडवर उभ्या आहेत त्याच्या वारंवार भरपूर वेळेस बातम्या दिल्या आहेत आठ दहा बातम्या झाल्या आंदोलन झालं तरी त्याची कुणी दखल घेत नाही त्या त्या पुलाची सुद्धा त्वरित दखल घेण्यात यावा म्हणजे हा रस्ता बंद झाला तर तिकडून एक मार्ग आहे आता दोन्ही मार्ग बंद सगळे दळणवळण थांबेले लोकायला तांबटे तोडेले तांबाट्याचे प्लॉट लाल होऊन गेले कॅरेट तसेच पडेले नेताच येत नाही मार्केटला आता याची न्यूज करण्याची कोण भरपाई देईल इंजिनियर देईल कोण करील याची भरपाई वेद न्यूज साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर विंचोर